नमस्कार, आज आपण इथं विजयनगर Kupwad रोडवरील विजयनगर येथील रेल्वे ब्रिज जवळ उभे आहोत. तर गेल्या दहा वर्षापासून, म्हणजे ज्यावेळी सांगलीचं कलेक्टर ऑफिस झालं किंवा नवीन कोर्टाची इमारत झाली, तेव्हापासून इथून ब्रिज खाली ट्रॅफिकचा एक विषय गंभीर झालेला आहे व हा जो रेल्वे ब्रिज आहे तो गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी बनवण्यात आला होता, म्हणजे त्याच्यापेक्षाही जास्त कालावधी झाला असेल. मात्र अद्याप या ब्रिजचं नूतनीकरण झालेलं नाहीये किंवा येथील रस्त्याच्या रस्त्यावर जे पाणी साचतं त्याची समस्या सुटलेली नाहीये. हा एक सांगली महानगरपालिकेतील एक महत्वाचा व गंभीर असा प्रश्न आहे. अं, आपण बघू शकतो तो जो रस्ता झालाय म्हणजे अं, चाणक्य चौक, ज्याचं नाव आता मल्हारराव होळकर चौक, ते हा विजयनगर रेल्वे ब्रिज, हा रस्ता गेल्या दोन हजार अठरा साली करण्यात आला व तो रस्ता झाल्यापासून त्या रस्त्याची लेवल वाढलेली आहे, त्याच्यामुळं एक स्लोप तयार झालेला आहे. त्याचबरोबर त्याच्या बाजूचा जो नैसर्गिक नाला आहे तो बंदिस्त केल्यामुळे या दोन्ही गोष्टीमुळे या इथे कायम पाणी साचलं राहतं. याबाबत नागरिकांनी त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. आता माझ्यासोबत विनायक माने साहेब आहेत, येथील सामाजिक विनायक शिंदे साहेब आहेत, येथील सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर येथील संजीवनी हनुमान मंदिराचे विश्वस्त आहेत, त्याचबरोबर माजी सैनिक दादासो अशोकराव साळुंके आहेत. तर आपण इथे बघतोय की वयोवृद्ध नागरिक असतील, महिला असतील, हे बऱ्याच प्रमाणात इथून चालत देखील जात असतात. त्या जवळपास घोट्या एवढं पाणी आहे व पावसाळ्यात गुडघाभर पाणी देखील होतं. तर अशा नरक यातनेतून त्यांना हे चालत जायला लागतं. तर याबाबत नागरिकांनी आवाज उठवला किंवा निवेदन दिलं तर येथील नगरसेवक फक्त एकच कारण देतात की हे रेल्वे प्रशासनाच्या अंडर हा जो एरिया येतोय त्यामुळं महापालिका या इथे काही लक्ष घालू शकत नाही, तर रेल्वे प्रशासनानं या इथं लक्ष घालायला पाहिजे, असं एकच उत्तर महापालिकेचे जे आता या आठ नंबर वॉर्डातील विद्यमान चार नगरसेवक आहेत, सर्व महायुतीचे आहेत, त्यांनी असं नागरिकांना उत्तर दिलेलं आहे. तर ज्या प्रकारे विश्रामबाग रेल्वे गेट जवळ तिथं देखील रेल्वेची जागी जागा असून देखील त्याचा बोगदा होऊ शकतो किंवा वरती रेल्वे ब्रिज होऊ शकतो, तर या विजयनगर भागात जो की दहा वर्षापासून दळणवळणासाठी प्रमुख असा रस्ता आहे, म्हणजे सुरुवातीला फक्त Kupwad किंवा या रुळापलीकडची जी एरिया आहे, विनायकनगर, अष्टविनायक नगर, शाहूनगर, गंगानगर येथील लोक ह्या रस्ता प्रवासासाठी वापरत होते. मात्र आता कलेक्टर ऑफिस व कोर्ट झाल्यामुळे कुपवाडच्या पुढची जी गावं आहेत, बुधगाव असेल, कौलापूर असेल, तासगाव तालुक्यातील गावे, त्याचबरोबर विटा, खानापूर या भागातील लोक देखील या रस्त्याचा वापर करतात. या रस्त्यावरून बरेच आमदार देखील जात असतात, म्हणजे खानापूर आटपाडीचे आमदार असतील, तासगावचे आमदार असतील किंवा जतचे भाजपचे गोपीचंद पडळकर साहेब असतील, असे सर्व लोकप्रतिनिधी याच रस्त्यावरून जातात. इवन मुख्यमंत्री जरी सांगलीच्या दौऱ्यावर आले, त्यांचं हेलिकॉप्टर जर कौलापूरला उतरलं तर याच रस्त्यानं मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, ते येत असतात. याच रस्त्यावरती अहिल्यादेवी होळकर स्मारक आहे. इथं आपण बघू शकतो वृद्ध नागरिक आता कसं मार्ग काढत जात आहेत. त्यामुळं ही प्रचंड मोठ्या प्रमाणात समस्या आहे. आता फक्त दोन दिवसात छोटासा पाऊस झाला तर इतकं पाणी साचलंय, तर मोठा पावसाळ्यात पाऊस पडला तर किती पाणी साचेल याची अल्पला कल्पना.
टू व्हीलरवाले पडतात.
आणि विनायक शिंदे साहेब थोडंसं बोलतील याबाबत, म्हणजे टू व्हीलर वाले देखील इथं गाडीवर पडतात.
हा हा अगदी आमच्या हा हा रस्ता स्लॅबचा असल्यामुळे कॉन्क्रीटचा तो पाव- थोडा जरी पाऊस पडला तर ह्या बा- बाजूबाजूचा चिखल ह्या कॉन्क्रीटच्या रस्त्यावर येतो.
हा हा हो हो बरोबर
आणि लहान गाड्या, स्कूटी, ऍक्टिवा सारख्या गाड्या आणि इथं कांतीलाल पुरुषोत्तमदास शाळा ही मोठी शाळा आहे आणि बरीचशीच लहान मुलं त्या शाळेत आहेत आणि मुलांना नेण्या आणण्याचं काम हे पालक वर्ग करत असतात, महिला पालक असतात आणि त्यांच्या गाड्या हमखास दिवसातून जवळजवळ चार पाच गाड्या तर ह्या ठिकाणी चिखलात स्लिप होऊन पडलेली घटना आमच्यासमोर घडलेल्या आहेत.
बरोबर बरोबर.
तर याची लवकरात लवकर दुरुस्ती होऊन नागरिकांना चांगलं राहता येईल या पद्धतीने यातून मार्ग काढावा.
नाही, खरंच विनायक सरांनी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे शिंदे साहेब म्हणले इथे खड्डे दिसत आहेत, त्याचबरोबर इथं देखील खड्डे आहेत.
हा.
त्याच्यामुळे काय होतं, पाणी असलं की गाडी खड्ड्याचा अंदाज येत नाही व त्यातून गाडी स्लिप होण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्याचबरोबर हा रस्त्यावरून गाड्या सुसाट येतात आणि इथं एकदम शार्प टर्न आहे, त्याच्यामुळे देखील अचानक ब्रेक लागल्यामुळे गाड्या स्लिप होतात. त्यामुळं याबाबत डांबरी नाही आहे.
आणि हा रस्ता डांबरी नाही आहे, कॉन्क्रीट आहे,
म्हणजे एका बाजूला आपण बघतो की विजयनगर ते रेल्वे ब्रिज पर्यंत साडेचार कोटीचं एस्टिमेशन मंजूर झालंय ऐंशी फुटी रस्ता करण्यासाठी, दोन हजार तेवीस ला मंजूर झालंय, मात्र अद्याप तो रस्ता सुरू झालेला नाहीये.
डांबरी. हा
पण तो रस्ता झाल्यावर इथं मात्र वीस ते पंचवीस फुटच आहे आणि पलीकडचा ऐंशी फूट आहे.
हा
दोन्ही रस्ते ऐंशी फुटाच्या मध्ये हा रेल्वे ब्रिज वीस ते पंचवीस फुटाचा आहे.
वीस फूट. तर या वीस फुटातून गाड्या कशा पास होतील? म्हणजे ऐंशी फूट रस्ता झाल्यावर गाड्या किती अजून सुसाट वेगाने येतील व इथे पास कशा होतील, हा एक मोठा प्रश्न आहे.
आणि सगळ्यात मोठी समस्या साहेब, बुधवारचा जो बाजार असतो त्या बाजाराला प्रचंड गर्दी या विजयनगरच्या बाजूला असते आणि इकडले सगळा असा म्हणजे जे नागरिक आहेत त्या बाजारासाठी इथे येतात आणि हे ट्रॅफिक पूर्ण जाम होतंय.
त्यामुळं हा बरोबर बरोबर जाम होतंय. म्हणजे पर्ल हॉटेल पासून बाजार भरण्यास सुरुवात होते ते इथं रेल्वे ब्रिज पर्यंत अगदी आपण ते आपण बॅरिकेड म्हणजे सुरक्षा कठडे आहे तिथपर्यंत गाड्या आपले भाजी विक्रेते बसलेलं असतात व गाड्यांचं ट्रॅफिक प्रचंड प्रमाणात होत असतं.
हा
त्याचबरोबर हा रस्ता लवकरात लवकर मोठा करणे किंवा इथं पर्यायी अजून बाजूला एखादं टनेल काढणे किंवा फ्लायओव्हर करणे हे अत्यंत गरजेचं आहे. आपण विकास करत असताना नागरिकांना जे अपेक्षित आहे किंवा नागरिकांना काय हवंय हे विचारात विचार करून विकास करणं गरजेचं आहे लोकप्रतिनिधींनी. कारण की नुसता ऐंशी फुटी रस्ता करून या विजयनगर रेल्वे ब्रिजचा प्रश्न सुटणार नाही, तर विजयनगर रेल्वे ब्रिजसाठी वेगळं काहीतरी तरतूद आपले सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील किंवा इथले चारही नगरसेवक दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस मध्ये करू शकले नाहीत, किंवा सुधीरदादा देखील दोन हजार चौदा पासून अकरा वर्ष झाला तर या भागाचे प्रतिनिधित्व करतात. तर शासन दरबारी काहीतरी आपल्या लोकांच्या कैफियत व्यथा मांडून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. नागरिक प्रचंड मरण यातनेतून इथून जाताना दिसत आहेत, कारण की हे पाणी जे आहे हे दूषित पाणी आहे, म्हणजे हे ड्रेनेजचं पाणी पण मिक्स होतं, पावसाचं पाणी पण मिक्स होतं. त्यामुळं इथून चालत जाणे हे लोकांसाठी एक आरोग्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. आपण इथं बघू शकतो अजून एक नागरिक कसे चालत आले, त्या बाजूला तिकडे महिला चालत येत आहेत, त्यांच्याकडे थोडंसं कॅमेरा दाखवा तिथं समोर. त्यामुळं इथे बसची सोय नाही आहे, त्यामुळं लोकांना विजयनगर स्टॉपवरून उतरूनच चालत आपापल्या घरी जायला लागतं.
जावं लागतं. आणि साहेब, मोठा पाऊस असेल त्यावेळेला इथं जवळजवळ गुडघ्याएवढं पाणी थांबलेलं असतं
गुडघ्याबरोबर बरोबर, म्हणजे गुडघ्याभर पाण्यातून तुम्ही पर्यायी मार्ग इथं काय अवल नाहीच आहे, कारण की फिरून यायचं झालं तर विश्रामबाग रेल्वे गेट पासून यायला पाहिजे, जेणेकरून त्यामुळे दोन तीन किलोमीटरचा पल्ला
नाही, त्यामुळे जावं लागतं. हा
गाड्या पण टू व्हीलर गाड्या होऊन गेल्या, खाली उतरल्यात
नागरिकांचा वाढतोय. आणि इथे दादा साळुंके सांगत आहेत की टू व्हीलर गाड्या म्हणजे ज्यावेळी जोराचा पाऊस होतो त्यावेळी वाहून देखील गेलेले आहेत.
नाल्यातनं.
तर आताच म्हणजे बघितलं असेल आपण, विष्णू माने साहेब देखील इथे पंधरा वर्ष झालं प्रतिनिधित्व करतात, पण अजून हा प्रश्न सोडवू शकलेला नाही आहे. मान्य आहे आम्हाला की असे मोठे काहीतरी विकासात्मक गोष्टी करण्यासाठी फंड्सची आवश्यकता असते, पण एका बाजूला तुम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला आठ कोटी मंजूरचं काम झालं असून देखील अजून पाच कोटी निधी मागताय, तर या कामासाठी का निधी मागत नाहीये तुम्ही शासनाकडं? आता परवाच अजितदादा पवार यांच्याकडून पन्नास कोटीचा निधी महापालिका क्षेत्रात आला, त्यातली पाच कोटीची कामं ही आठ नंबर वॉर्डात आली, पण ती पाच कोटीची कामं या भागासाठी का वापरली गेली नाहीत? हा देखील एक प्रश्न विद्यमान लोकप्रतिनिधी व सरकारला आहे. म्हणूनच हा जो प्रश्न आहे हा आठवीला पुजलेला प्रश्न आहे. म्हणजे लोकांना कायम इथून एक त्यामुळं लवकरात लवकर हा प्रशासनाने, म्हणजे आपले आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, महापालिका प्रशासन, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी साहेब असतील, त्यानंतर खासदार विशालदादा पाटील असतील, त्याचबरोबर रेल्वेचे जे अधिकारी असतील त्यांनी देखील इथे तातडीने लक्ष घालून हा प्रश्न सोडवणे गरजेचं आहे. ज्या प्रकारे चिंतामणी नगरला रेल्वे ब्रिज होऊ शकतो, ज्या प्रकारे विश्रामबागला रेल्वे ब्रिज व रेल्वे टनेल दोन्ही पण एकाच वेळी होऊ शकतं, तर विजयनगरमध्ये का होऊ शकत नाही? त्यामुळे विजयनगर रेल्वे ब्रिजचा प्रश्न तातडीने सोडवावा हीच आमची आपल्या सर्वांकडे मागणी आहे. धन्यवाद.